उल्हासनगरमध्ये हिंदू मुलींच्या धर्मांतरणाच्या प्रकारावरून हिंदू संघटना एकवटल्या आहेत. सर्व हिंदू संघटनांनी एकत्र येऊन उल्हासनगरच्या समतानगर परिसरातून हिललाईन या मार्गावरून तहसील कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढला होता. या आक्रोश मोर्चामध्ये भाजप आमदार NITESH RANE हे देखील सहभागी झाले होते. तत्पूर्वी NITESH RANE यांनी या प्रकरणातील फिर्यादी असलेल्या कल्पना चौधरी यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. कल्पना चौधरी यांची मुलगी तृप्ती चौधरीने मुस्लिम धर्म स्वीकारलाय, मात्र तिची बुद्धी भ्रष्ट करून तिला मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी भाग पाडले गेले असा आरोप कल्पना चौधरी यांनी केला होता. या प्रकरणी कल्पना चौधरी यांच्या फिर्यादीवरून विठ्ठलवाडी पोलिसांनी दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला. मात्र आता या प्रकरणी हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी आज आक्रोश मोर्चा काढला होता. दरम्यान या धर्मांतरणाच्या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका संशयास्पद असून जे जे पोलीस अधिकारी अशा प्रकारच्या घटनांना मदत करतायत त्या अधिकाऱ्यांची माहिती आपल्याकडे असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात माहिती देऊन कारवाईची मागणी करणार असल्याचे NITESH RANE यांनी सांगितलं.
केली असे शंभर प्रत्येक घराघरामध्ये अगर असं व्हायला सुरू झालं हा, तर मग हिंदू समाजाची संख्या त्या लोकांना कमी करायची आहे, हे लोकांना ह्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्रच बनवायचं आहे आणि त्या मार्गावरही लोक सगळ्या गोष्टी करतायत. या उल्हासनगरच्या काही घरांमध्ये चाळीस चाळीस बांगलादेशी रोहिंगे येऊन राहतायत, पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार नाही. उद्या ते सगळेजण त्यांना आधार कार्ड कोण देत आहे, त्यांना पाणी कोण पुरवत आहे, कोणाच्या संरक्षणाखाली ते लोक राहत आहेत, ह्या सगळ्यावर पोलिसांनी कारवाई योग्य वेळी करावी. नाहीतर मग त्या पोलिसांना अगर जमत नसेल, काही गोष्टीची अडचण असेल तर मग हिंदू समाज त्याच्याबद्दल विचार करेल. नाही, दगड फक्त हिंदू समाजाने का सहन करावं हा मला पहिला प्रश्न आहे. सर्व धर्म समभावचा ठेका हा काही हिंदू समाजानेच घेतलेला नाही आहे. आम्ही अगर आमच्या मागण्यांसाठी सकल हिंदू समाज अगर मोर्चा काढत असेल, एकत्र येत असेल तर या जिहाद्यांना मिरच्या लागण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या मोर्चांचे, तुमचे जेव्हा मोर्चे निघतात, तुमच्या जेव्हा ईद आणि मोहरमच्या मिरवणुका निघतात तेव्हा आमचा एक तरी हिंदू जाऊन दगड मारतो का? आमचा एक तरी हिंदू त्याच्यावर अडचण आणतो का? अशी एक तरी घटना राज्यात किंवा देशात दाखवा ना जिथे मोहरमच्या मिरवणुकीमध्ये कुठल्या हिंदूंनी दगड मारलाय. मग आम्ही आमच्या पालख्यांची मिरवणुका काढायचे नाहीत, आम्ही आमचे सणासुदी साजरा करायची नाही, आमच्या मा-, मु-, मा-, माता भगिनींनी मोकळीक फिरायचं नाही. हा सगळा मग काय हे काय आता पाकिस्तान म्हणून टाकलाय का? म्हणून ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही, एवढाच संदेश या मोर्चाच्या माध्यमातून दिलाय. आहे ना, ह्यांना जोपर्यंत ह्यांच्या घरात अशी काही लव जिहादची घटना होत नाही ना, त्यांना झळ पोचणार नाही. जे पण हे बोलणारे, या जिहादांना समर्थन करणारे जे लोक आहेत ना, नेते आहेत ना, त्यांना सांगेन येऊन ह्या आईला भेटा, ह्या वडिलांना भेटा, तिच्या आईचे या आईचे अश्रू बघा आणि मग सांगा आम्ही जे करतोय ते चुकीचं करतोय का, मग सांगा आम्ही जे पोलिसांवर जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय का. हा हे वडील जेव्हा तिच्या वाढदिवसाला तिला केक घेऊन गेले, पोलिसांनी ह्यांना धमकवून परत घरी पाठवलं की तू जायचं नाही, त्या त्या अधिकाऱ्याचं नाव आणि सगळी माहिती माझ्याकडे आहे.
आहे ना तुझा एक बूम, कशाला दोन दोन पाहिजे रे?
म्हणून आमच्यावर टीका करा. आम्ही काय कुठला पक्षाचा झेंडा घेऊन आलेलो नाही, मी काय कुठला पक्षाचा आमदार म्हणून आलेलो नाही, एक हिंदू म्हणून अगर आम्ही जिवंतच राहिलो नाही, आमची संख्या कमी करायला अगर प्रयत्न होत असेल ना, तर ह्या बोलणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवावं, उद्या तुमच्या घरात पण जेव्हा ही घटना घडेल तेव्हा कोण येणार नाही आजूबाजूला. आश्चर्य वाटतं की रामगिरी महाराजांनी सत्य बोलणं हे चुकीचं आहे का? मग आमच्या देवी देवतांचे स्टेटस ठेवले जातात, त्यांचे देवी देवतांच्या मूर्तींची विटंबना केली जाते, आमच्या महापुरुषांवर दगड मारले जातात, पुतळ्यांवर दगड मारले जातात, आमच्या महाआरत्यांवर घाणेरडे काही ना काहीतरी डायलॉग मारले जातात, रील बनवले जातात, तेव्हा ह्या सगळे वादग्रस्त विचार होत नाही. जे महाराजांनी सांगितलं त्यांच्या ते जे त्यांच्याकडे ज्ञान आहे, हा ते अभ्यासू आहेत, त्याप्रमाणे त्यांनी समोरच्या हिंदू समाजाला प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये वादग्रस्त काय आणि चुकीचं काय? म्हणजे हे जेव्हा हिंदू धर्मावर काही करावं, आमच्या देवी देवतांची कितीही विटंबना करावी, आमच्या देवी देवतांवर काही नावं ठेवायचं, तेव्हा आम्ही काय बोलायचं नाही. आणि थोडा आमच्या एका धर्मगुरूंनी अगर काही सत्य सांगितलं तर ह्यांच्या हिरव्या मिरच्या लागतात ह्यांना. म्हणून जे महाराजांनी बोललेलं आहे त्यांच्या ज्ञानानुसार बोललेलं आहे. पुरा हिंदू समाज त्यांच्या मागे खंबीर पद्धतीने उभा आहे. नाही येऊन देणं मला हरकत नाही, कारण का पुढची मीटिंग जिथे येईल ना तिथे निश्चित पद्धतीने त्यांना उभं राहायला लागेल. शेवटी कुठला तोंडाने माझ्यासमोर बसणार? माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे माहिती आहेत कुठल्या पद्धतीने या खात्यात पोलीस खात्यातले काही अधिकारी हां आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब करतायत, स्वतःची ड्युटी करत नाही आहेत, नियम कायदे पाळत नाही आहेत.
माझा नाही रे तो.
म्हणून आता जे काय तुम्ही ही काही ती परिस्थिती आहे ना, तशी ती तशी परिस्थिती आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडे दा सांगितली जाईल आणि मग त्या बैठकीला हजर व्हायलाच लागेल, तेव्हा आपण ज्या विचारू.
भाई, तुझ्या खांद्यावर स्टँड लावला का माझ्या?